या सभेमध्ये जो जाणीवपूर्वक गोंधळ घालण्याचा प्रयत्न केला, सभेला कुठलाही विषय नव्हता. 60% व्याजदर आहे, संस्थेचं कामकाज व्यवस्थित चालू आहे. राज्यामध्ये सुद्धा कुठली संस्था आमच्या संस्थेसारखी नाही आहे. ही वस्तुस्थिती असताना कोणाला तरी बोलू द्यायचं नाही, टार्गेट करायचं आणि सभासदांमध्ये वृत्तपत्रामध्ये एक वेगळा मेसेज आणायचा. सुरुवातीपासूनच आज सकाळीच्या का वृत्तपत्राने बातम्या छापल्या होत्या, त्याही व्यक्तिगत द्वेषापोटी छापलेल्या होत्या. आमच्या संस्थेमध्ये कर्ज मंजुरी हा प्रकार नाही आहे. सभासद येतो, कर्ज घेऊन जातो, त्याच्या सह्या हे कर्मचारी पाहतात. एखादा सभासद थकबाकीदार झाल्यानंतर त्याच्या जामीनदाराला ज्यावेळेस हप्ते लागले जातात त्यावेळेस हे प्रश्न उद्भवतात. आता असे प्रश्न जर जनरल सर्वसाधारण सभेमध्ये आले तर यापुढे कर्ज वितरण करताना प्रत्यक्ष जामीनदाराला घेऊन यावं लागेल, याचा कोणी विचारसुद्धा केलेला नाही. पाठीमागे एक मयत सभासद काले झाले आणि त्यांना कर्ज दिलं नाही म्हणून आंदोलन झाले. आता मयत सभासद जर एखादा झालेला असेल आणि हे जर कर्मचाऱ्याला माहीत झालेलं असेल तर त्याला कर्ज कसं काय देता येईल? ह्या साध्या गोष्टी आहेत. आज त्या सर्वसाधारण सभेमध्ये आल्या होत्या. ऑडिटरचा मुद्दा नेहमी गाजतो या संस्थेमध्ये. संस्था ही 1992चा जो नियम आहे पूर्वीप्रमाणे त्यानुसारच ऑडिट फी देते. आता संस्थाच मोठी झालेली आहे, त्यामुळं संस्थेची ऑडिट फी वाढलेली दिसते. त्याचा हा काहीतरी एक अपप्रचार करण्याचा प्रयत्न आहे. त्यांनी सांगितलं मुळात आम्ही निम्म्या याच्यामध्ये ऑडिट फी करून देऊ. अहो, ऑडिटचं टेंडरिंगच करता येत नाही. कुठल्याही CAला विचारा तुम्ही, असं कमी आणि ऑडिट करता येतं का? उगीच काहीतरी सांगायचं, सभासदामध्ये ते दाखवायचं. आणखी काही मुद्दे होते बघा. काहींनी सांगितलं मयत जे झाले ज्यांना पेन्शन नाही त्यांना अगोदर त्यांचं मयताचं रक्कम देऊन टाका. आता असं जर करायला गेलं तर काही सभासद जे कोणाच्या संबंधित नाहीत ते वर्षानुवर्ष तसेच राहतील. इन्शुरन्सचा मुद्दा काढला. अहो, नॅचरल डेथला इन्शुरन्स जर 50 आणि 52 वय एखाद्या सभासदाचा असेल आणि 20 लाखाचा जर त्याचा प्रीमियम करायचा असेल, म्हणजे 20 लाखाचा इन्शुरन्स जर करायचा असेल तर त्याचं प्रीमियम 55 ते 60 हजार रुपये येतोय आणि आम्ही घेतोय किती? 4800 रुपये. काही नाही आज उगीच. आणि आणखी एक मुद्दा का जे संचालक हे थकबाकीत आहेत, मी तर असं ठामपणे सांगतो, जेवढे संचालक आहेत ना, एक सुनील काकडे जर सोडले, ते पण आमच्याबरोबर नव्हते, ते यांच्याबरोबरच होते, तेवढे जर सोडले तर एकही संचालक जो आज सभासद राहिलेला आहे ना, एकही थकबाकीदार नाही आहे. जाणीवपूर्वक थकबाकीदार ठरवलं जात आहे त्यांना, हे बरोबर नाही आहे. अहवाल आहेत, ऑडिट रिपोर्ट आहेत, त्याच्यामध्ये यांचं कुठेही नाव नाही आहे. यांच्या जमा रकमा ज्या आहेत त्या कर्जापेक्षा जास्त आहेत, उलट संस्थेला यांना द्यायचं आहे. आणखी काय झालं, त्यांचे जामीनदार वगैरे कुठंतरी गुंतलेले आहेत म्हणून त्यांना संस्थेने सोडलेलं नाही आहे. संस्था आजपर्यंत कोणालाही तुम्ही या संस्थेतून डिसमेंबर व्हा असं पत्र देत नाही. काहीतरी 25 वर्षापूर्वीचे आरोप करायचे, संचालकांनीच प्रश्न विचारायचे, संचालकाने दुसऱ्याला उत्तर द्यायचं आणि चेअरमननी जर उत्तर द्यायला लागलं तर संचालकानेच म्हणायचं तुम्ही खोटं बोलतात. म्हणजे आज जो प्रकार झालाय हा अतिशय अतिशय खालच्या पातळीवरचा होता. आम्ही काही सांगायला गेलं संचालक चेअरमन तर त्यांनी म्हणायचं तुम्ही खोटं बोलता, तर आम्ही सांगतो ते खरं सांगतोय. हे आज आम्ही पाहिलंय, अनुभवलंय. मला ते आज सगळ्या लोकांना ते दाखवायचं होतं. फक्त फक्त आणि फक्त व्यक्तिगत द्वेषाने पछाडलेली ही मंडळी आहे. गेली 25-30 वर्ष यांना सत्ता मिळालेली नाही आहे. सत्ता मिळण्याचे कुठलेही चान्सेस नाही आहेत. काहीतरी कारणावरनं एकमेकाची खिल्ली उडवणं, व्यक्तिगत द्वेषापोटी आरोप करणं, तेच तेच परत रिपीट करणं, 5ही वर्षापासून म्हणजे 25 वर्षापासून मी पाहतो यांचं का यांनी 16% डिव्हिडंड मागायचं आणि ठेवीचं व्याज वाढून मागायचं. अहो, डिव्हिडंड हा नफ्यावर असतो आणि नफा कधी वाढेल? जर ठेवीचं व्याज कमी असेल तर नफा वाढेल. ठेवीचं व्याज पण वाढून मागायचं आणि डिव्हिडंड पण वाढून मागायचं, हे आर्थिक व्यवहारात कधीही होणार नाही. हे आज त्यांच्या मागण्या पाहिल्यानंतर लक्षात आलेलं असेल. अक्षरशः या दादागिरी करणाऱ्या मंडळींनी या सभेमध्ये धुमाकूळ घातलेला आहे. काहीच नाही, कुठलाही विषय नव्हता यांच्याजवळ, काहीच नाही. आम्ही संस्थेने काहीच नाही, फक्त आणि फक्त कृतज्ञता निधी 50 रुपयावरनं आम्ही काही 100 रुपये वाढवलं आहे, एवढंच केलेलं आहे, दुसरं काहीच नाही. फक्त डिव्हिडंड वाटायचं आहे उद्या, याच्यासाठी सर्वसाधारण सभा झालेल्या खर्चाला मंजुरी घ्यायची. एका सभासदाने तर विचारलं 5 लाख किरकोळ खर्च. अहो, आमच्या 13 शाखा आहेत, 13 शाखामध्ये नुसतं 1000 रुपये जरी 1000 1,500 रुपये चहापानाचा खर्च झाला तर किती होतो 13 शाखेचा तो? 1105-6 कोटीचा आमचा ताळेबंद आहे संस्थेचा. महाराष्ट्रामध्ये आमच्या इतकी कर्ज वाटप असलेली एकही संस्था नाही. त्याच्यामध्ये आणखी कर्जाचा व्याजदर सरळ पद्धतीने आमचा फक्त आणि फक्त 7% आहे. हे जाणीवपूर्वक त्याचा या मंडळींनी उल्लेख सुद्धा होऊ दिलेला नाही.
माध्यमिक शिक्षक सोसायटीची सर्वसाधारण सभा नुकतीच संपन्न झाली. या सभेच्या निमित्तानं जिल्ह्यातून आलेले सर्व सभासद हे मोठ्या या जनरल मिटिंगमध्ये त्यांनी सहभाग घेतला. त्यांचे जे काही प्रश्न आहेत ते प्रश्न मांडण्याचा प्रयत्न केला आणि निश्चितपणानं आमचं सत्तारूढ संचालक मंडळ असेल, पुरोगामी मंडळ या ठिकाणी त्यांच्या प्रश्नाला समर्पक अशी उत्तरं या ठिकाणी दिलेली आहेत. आमचे नेते प्राध्यापक भाऊसाहेब कचरे सर यांच्या नेतृत्वाखाली गेली 25 वर्ष ही संस्था या ठिकाणी अतिशय प्रगतीपथ आणि काटकसरीनं या ठिकाणी चालू आहे आणि त्या निमित्तानं अनेक प्रश्न सभासदांनी मिटिंगमध्ये उपस्थित केले, त्याचे समर्पकपणे उत्तरं आम्ही या ठिकाणी दिलेले आहेत. आणि विशेषतः जे सभासद सेवानिवृत्त झालेले आहेत. ते फक्त आमचा एक उपविधीच फक्त होता, एक अहवालामध्ये दुसरं काही नव्हतं. एक उपविधी फक्त कृतज्ञ निधीचा विषय या ठिकाणी होता आणि तो दरवर्षी आम्ही त्या एक फक्त 70 रुपये या ठिकाणी वाढवलेले आहेत. त्याचं कारण असं आहे की पुढच्या वर्षी या ठिकाणी जवळजवळ 600-700 सभासद रिटायर होणार आहेत आणि त्यांना कृतज्ञता निधी कमी पडू नये म्हणून तो एक उपविधी या ठिकाणी आम्ही अहवालामध्ये सांगितलेला होता आणि तो सुद्धा विषय सर्व सभासदांनी मंजूर केलेला आहे. आणि म्हणून या ठिकाणी आपण आलेला सर्व सभासदांचं या ठिकाणी मी मनापासून स्वागत करतो आणि जे विरोधकांनी जे आमच्यावरती बेछूट आरोप केलेला आहे त्याचं खंडन आम्ही निश्चितपणाने या ठिकाणी केलेलं आहे की व्यक्तिदोषातून, जसं आमचे नेते कचरे सर यांनी सांगितलं की व्यक्तिदोषातून पिछडलेली ही सगळी विरोधी मंडळी आहेत, त्यांना गेली 25 वर्षे या ठिकाणी सत्ता मिळालेली नाही आणि इथून पुढेही त्या ठिकाणी मिळणार नाही. हे चेअरमन म्हणून या ठिकाणी मी सांगतो की पुढच्या वर्षी आमच्या संस्थेची निवडणूक आहे आणि त्या निवडणुकीमध्ये सुद्धा प्राध्यापक भाऊसाहेब कचरे सर यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी पॅनल उभा राहणार आहे आणि या संस्थेची प्रगती आम्ही त्यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी उत्तरोत्तर नेणार आहे.